सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे पुन्हा एकदा marathikitchenwithmanisha या माझ्या चॅनलमध्ये. तर उद्या आहे बैलपोळा. बैलपोळा सणानिमित्त सर्वात प्रथम सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. मैत्रिणींनो, सण म्हटला की काहीतरी चमचमीत आणि झणझणीत खाण्याची इच्छा होते ना, तर बघा मी आज माझ्या व्हिडिओमध्ये बनवणार आहे खूप छान अशी चमचमीत आणि झणझणीत थाळी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही जाऊ नका. तर सर्वात प्रथम आपण भाजी तयार करणार आहोत, बटाट्याची रस्सा भाजी. तर यासाठी मी एक वाटण तयार केले आहे खोबरं, अद्रक, लसणाचं. खोबरं मी थोडं अगोदर भाजून घेतलं होतं. चला आता आपण भाजीला फोडणी देऊया. तर कढईमध्ये मी टाकलेलं आहे थोडं तेल. तेल छान गरम झालं की यामध्ये आपण टाकूया अर्धा छोटा चम्मच जिरा, अर्धा छोटा चम्मच मोहरी. तर गणेश चतुर्थीला भंडाऱ्यामध्ये मिळते ना बटाट्याची रस्सा भाजी एकदम झणझणीत, तशीच आपण रस्सा भाजी आज आपल्या व्हिडिओमध्ये तयार करणार आहोत. तर मी इथे मिरच्या आहेत ना, हिरव्या मिरच्या थोड्या हाताने तोडून टाकल्या, कढीपत्तासुद्धा मी इथे हाताने तोडून टाकत आहे. त्यानंतर आपण जे वाटण तयार केलं होतं ना ते यामध्ये टाकूया. त्या अगोदर टाकूया कांदा. कांदा मी असा उभा चिरून घेतलेला आहे आणि कांदे मी थोडे भरपूर टाकत आहे. बटाट्याच्या भाजीमध्ये कांदे आहे ना असे भरपूर टाकले की भाजीची टेस्ट खूप छान वाटते. तर कांदे थोडेसे असे लालसर झाले की त्यानंतर यामध्ये टाकायचं आहे एक टमाटर. टमाटरसुद्धा थोडा अगदी शिजवून घ्यायचं आहे मंद आचेवर. त्यानंतर आपण जे वाटण तयार केलं होतं अद्रक, लसूण आणि भाजलेल्या खोबऱ्याचं, ते वाटण यामध्ये टाकूया. मसाले फार जास्त न वापरता सुद्धा ही भाजी एकदम चमचमीत अशी तयार होणार आहे. तर सर्व छान असं तेलामध्ये परतून घेतलं. त्यानंतर मी इथे टाकत आहे अर्धा छोटा चम्मच कश्मीरी लाल तिखट. कश्मीरी लाल तिखटामुळे जे आहे ना कलर खूप छान येतो भाजीला. त्यानंतर थोडीशी हळद आणि साधं तिखट टाकलं, हिंग टाकलं. आता चवीनुसार मीठ टाकायचं. अर्धा छोटा चम्मच इथे मी जिरा पावडर टाकलेला आहे. त्यानंतर अर्धा छोटा चम्मच टाकलेला आहे मी इथे गरम मसाला. सर्व छान असं मिक्स करून घ्यायचं तेलामध्ये. तेलसुद्धा मी फार जास्त इथे वापरलेलं नाही आहे, तुम्ही बघू शकता बघा किती कमी तेल वापरलेलं आहे इथे मी. आणि हे जे आहेत ना बटाटे मी छान असे स्वच्छ धुवून असे कापून ठेवले होते, ते यामध्ये आता टाकायचे आहेत. मिक्स करून घेऊया. मिक्स केल्यानंतर आपल्याला लगेचच यामध्ये पाणी नाही टाकायचं, 2 मिनिटं असंच ठेवायचं आहे मसाल्यामध्ये. बटाटे छान असे मुरतात मग. त्यानंतर यामध्ये टाकायचे अर्धा ग्लास पाणी. अर्धा ग्लास पाणी टाकल्यानंतर मंद आचेवर ही भाजी आता शिजायला ठेवून देऊया. तर आता आपली बटाट्याची रस्सा भाजी तयार झालेली आहे. हे बघा किती मस्त अशी भाजी इथे तयार झालेली आहे. आता आपण काय करायचं आहे, वरून थोडंसं कसुरी मेथी आहे ना टाकायची, त्यामुळे खूप छान अशी टेस्ट येते. मग या भाजीमध्ये तुम्ही कोथिंबीर नाही टाकली ना मैत्रिणींनो तरीसुद्धा भाजीला खूप छान चव येते. पण मी आता सवयीनुसार थोडीशी कोथिंबीर इथे टाकलेली आहे, कारण आपल्याला सवय झाली असते भाजी झाल्यावर थोडीशी कोथिंबीर टाकण्याची.
तर चला आता आपण आपली दुसरी भाजी करूया. थालीमध्ये मी आता बनवत आहे चणा डाळ लौकीची भाजी. तर कुकरमध्ये आपण झटपट तयार करणार आहोत. तेल गरम करून घेतलं, 2 तेजपत्ते टाकले, थोड्या लाल मिरच्या टाकल्या आणि काळे मिरे टाकले 2-3, 2-3 लवंगा टाकल्या. त्यानंतर हिरव्या मिरच्या टाकायच्या, हा 2 बारीक चिरलेल्या. अद्रक लसणाची पेस्ट टाकायची आहे 1 छोटा चम्मच. सर्व छान परतून घ्यायचं. त्यानंतर अर्धा छोटा चम्मच जिरा, अर्धा छोटा चम्मच मोहरी. त्यानंतर मी इथे टाकलं थोडंसं हिंग. सर्व छान मिक्स करून घ्यायचं. एक कांदा टाकायचा, कांदा मी उभा चिरून घेतलेला आहे लांबट आकाराचा. त्यानंतर थोडा कढीपत्ता हाताने तोडून टाकायचा. हाताने कढीपत्ता तोडून टाकला ना मैत्रिणींनो की खूप छान चव येते. तुम्ही असं चाकूने कट करून सुद्धा टाकू शकता. सर्व छान असं मिक्स करून घ्यायचं. सर्व छान असं मिक्स केल्यानंतर एक टमाटर टाकायचं आहे. टमाटर सुद्धा छान असा मिक्स करून घ्यायचा. त्यानंतर आता आपले बेसिक मसाले जे असतात ना ते आपण यामध्ये टाकूया. अर्धा छोटा चम्मच काश्मीरी लाल तिखट, अर्धा छोटा चम्मच साधा तिखट, थोडीशी हळद, थोडा जिरा पावडर अर्धा छोटा चम्मच, अर्धा छोटा चम्मच गरम मसाला, चवीनुसार मीठ टाकायचं. सर्व छान मिक्स करून घ्यायचं. तर तुमच्याकडे बैलपोळा सणानिमित्त कोणकोणते नैवेद्य केले जातात, थालीमध्ये काय काय पदार्थ केले जातात, गणेश चतुर्थीची तयारी झाली का, मला नक्की कमेंट करून सांगा. त्यानंतर मी इथे अर्धा वाटी चणा डाळ जी आहे ना भिजत ठेवली होती, स्वच्छ धुवून जवळपास 3 ते 4 तास भिजत ठेवली होती. आणि ही बघा लौकीसुद्धा छान अशी कापून स्वच्छ धुवून ठेवली. तर चणा डाळ आणि लौकी इथे टाकलेली आहे. छान मिक्स करून घ्यायचं. खूप छान वाटते ही चणा डाळ आणि लौकीची भाजी. आणि काही ठिकाणी बैलपोळा सणानिमित्त ही लौकी आणि चणा डाळीची भाजी जी आहे ना नैवेद्यामध्ये दिली जातात. तर हीच भाजी मी आता इथे करत आहे. त्यानंतर अर्धा ग्लास पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं आणि कुकरचं झाकण लावून घ्यायचं आणि 2 ते 2 शिट्ट्यामध्ये शिजून जाते ही भाजी. तर 2 शिट्ट्या येईपर्यंत आता आपण याला शिजवून घ्यायचं आहे मीडियम फ्लेमवर. कुकरची शिट्टी लावून घ्यायची. चला आता आपण बाकीची तयारी करूया. तर हे बघा इथे मी 1 कटोरी चणा डाळ भिजत ठेवली स्वच्छ धुवून. आता आपण या थालीमध्ये करणार आहोत चणा डाळीचे छान असे क्रिस्पी वडे. तर ही चणा डाळ आहे ना 2-3 चम्मच जी आहे मिक्सरमध्ये थोडी बारीक वाटून घ्यायची. म्हणजे पूर्ण अशाच अख्ख्या डाळीचे आपण जे वडे केले ना तर मग ते खाताना खूपच एकदम कडक कडक वाटतात. त्यामुळे थोडीशी डाळ अशी वाटून घ्यायची.
तर हे बघा, मी इथे 3 छोटे चम्मच चणा डाळ वाटून घेतलेली आहे मिक्सरमध्ये आणि ही वाटताना पाणी वगैरे नाही टाकायचं कारण ही ओलसरच आहे डाळ. त्यानंतर आता आपण ही जी शिल्लक राहिलेली डाळ आहे ती यामध्ये टाकूया. आता आपण मिक्स करूया सर्व, बाकीचं सर्व साहित्य टाकूया वडे करण्याकरिता जे जे आवश्यक आहे. हे बघा, मी इथे टाकलेला 1 छोटा चम्मच रवा आणि अर्धी वाटी मी इथे तांदळाचं पीठ टाकलेलं आहे, 1 छोटा चम्मच जिरा टाकलेला आहे, 1 छोटा चम्मच यामध्ये ओवा टाकायचा, थोडीशी हळद, चवीनुसार मीठ टाकायचं, जिरा टाकायचा आणि त्यानंतर भरपूर इथे कांदे टाकायचे आहेत आणि हिरव्या मिरच्या बारीक कट करून. तर या मिश्रणामध्ये मी रवा टाकत आहे. रवा टाकण्याचं कारण हे की रवा टाकल्यामुळे ना वड्यांना खूप छान असा क्रिस्पीनेसपणा येतो. तुम्ही सुद्धा ट्राय करून बघा. त्यामुळे मी इथे 1 छोटा चम्मच रवा टाकलेला आहे. त्यानंतर आता आपण इथे टाकूया कोथिंबीर आणि कढीपत्ता हाताने तोडून टाकायचा. तर खूप छान होतात अशा प्रकारे केलेले हे चणा डाळीचे वडे ना, तुम्ही पूर्ण दिवसभर जरी ठेवले ना तरी खूप छान असे क्रिस्पी राहतात. त्यानंतर अर्धा छोटा चम्मच मी इथे तिखट टाकलं, हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत त्यामुळे मी जास्त इथे तिखट नाही टाकत आहे. आता आपण पाणी टाकून छान असं भिजवून घ्यायचं. वडे करण्याकरता जसा जितकं ओलसर पाहिजे तेवढं भिजवायचं, फार जास्त पाणी नाही टाकायचं. अशा प्रकारे जर आपण वडे केले ना थोडं तांदळाचं पीठ किंवा मग रवा वगैरे टाकून, तर तुम्हाला बेकिंग पावडर म्हणा किंवा काही कुरकुरीतपणा येण्यासाठी आपण मैदा वगैरे टाकतो, ते वगैरे टाकण्याची अजिबात गरज नाही आहे. सर्व छान मिक्स करून घेतलं. हे बघा, एका साईडला आपली भाजीसुद्धा झालेली आहे, तेलसुद्धा गरम झालेलं आहे वडे तयार करण्याकरिता. आता काय करायचं, अर्धा छोटा चम्मच, अगदी अर्धा छोटा चम्मच छान असं कडकडीत गरम झालेलं तेल आहे ना या वड्याच्या मिश्रणामध्ये टाकायचं. यामुळे सुद्धा खूप छान असा क्रिस्पीनेसपणा येतो वड्यांना. तर तेल टाकून थोडंसं असं हलकं मिक्स करून घ्यायचं आणि आता वडा तयार करायचा. तर वडा मी असा हाताने तयार करत आहे, हातावर थापून करत आहे. तर मी सहसा तर एका हातानेच वडा करत असते. जर तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही असा दोन्ही हाताचा वापर करून वडे करा. हे बघा, अशा प्रकारे पण मी दाखवत आहे. हाताला थोडं पाणी लावून घ्यायचं म्हणजे वड्याचं मिश्रण हाताला चिपकत नाही आणि अलगद आपला वडा बाहेर येतो, असा चिपकत नाही हाताला आणि तुटत पण नाही. हे बघा, तर तेलसुद्धा गरम झालेलं आहे. आता हे वडे तळताना तेल जे आहे ना खूप छान असं कडकडीत एकदा गरम करून घ्यायचं आणि त्यानंतर मीडियम फ्लेमवर हे वडे तळायचे. म्हणजे एकदम कमी फ्लेमवर वडे तळायचे नाही. कमी फ्लेमवर जर तुम्ही वडे तळले ना तर खूप तेलकट होतात आणि मग क्रिस्पी पण होत नाही. त्यामुळे मीडियम फ्लेमवर वडे तळायचे. हे बघा वडे तळून झालेले आहेत, किती छान कलर आलेला आहे बघा, तुम्ही बघू शकता. संपूर्ण वडे आता आपण तळून घेऊया. आणि मी थालीमध्ये पुऱ्या तयार करत आहे, तर कणिक मळण्याचा व्हिडिओ वगैरे मी दाखवलेला नाही आहे, कारण मग व्हिडिओ खूप लांब झाला असता, तुम्ही बोर झाले असते. आणि कणिक मळण्याचं काय माहीतच असते. फक्त या कणिकमध्ये मी तुम्हाला सांगते एक सिक्रेट साहित्य म्हणजे मी यामध्ये रवा टाकलेला आहे. रवा यासाठी टाकलेला आहे की पुरी छान अशी क्रिस्पी होते. रवा टाकला मी कणिक मळताना 1 वाटी गव्हाचं पीठ, 1 चमचा रवा आणि थोडीशी चिमूटभर साखर घेतलेली आहे. यामुळे काय होतं की आपली जी पुरी आहे ना बराच वेळपर्यंत तशीच फुगलेली राहते, त्याचा फुगीरपणा अजिबात कमी होत नाही. तुम्ही बघाल समोर मी तुम्हाला दाखवते, इतकी छान टम्म फुगते. त्यामुळे थोडीशी साखर टाकायची गव्हाच्या पिठामध्ये आणि 1 छोटा चम्मच रवा टाकायचा. आणि मी थोडीशी हळद टाकली थोडा कलर येण्यासाठी. हे ऑप्शनल आहे हळद टाकणं, जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाका, अन्यथा स्किप करा. तर हे बघा इतकी मी आता मोठी पोळी लाटून घेतलेली आहे. आता मी एक एक पुऱ्या इथे लाटत बसणार नाही आहे, कारण फार जास्त इथे वेळ लागतो. त्यामुळे एक मोठी पोळी लाटून घेतली आहे. आणि अशा प्रकारे माझ्याकडे ग्लास आहे, त्या ग्लासनी मी हे बघा तुम्ही बघू शकता पुऱ्या मी कट करून घेतलेल्या आहेत. यामुळे काय होतं, यामुळे बऱ्याच गोष्टी होतात, म्हणजे पुरी जी आहे ना एकसारखी होते आणि पटकन होते. हे बघा 5 पुऱ्या मी पटकन एका वेळेस केल्या आणि एकसारख्या झालेल्या आहेत. त्यामुळे आपल्या अर्ध्या तासाचं काम आहे ना अगदी 10 मिनिटांमध्ये होतं. पुऱ्या मी छान अशा लाटून घेतलेल्या साईडला ठेवल्या. आणि आता मी भातसुद्धा इथे ठेवलेला आहे, तांदूळ धुवून घेतलेला आहे. यामध्ये थोडा जिरा पावडर टाकलं, लवंग, मिरे आणि 2 तेजपत्ते. आता भात आपण कुकरमध्ये एका साईडला शिजायला ठेवून देऊया आणि आता दुसऱ्या साईडला आता आपण करूया पुऱ्या. तर अशा प्रकारे जर आपण स्वयंपाक केला ना मैत्रिणींनो तो झटपट होतो आणि अगदी छानसुद्धा होतो. हे बघा तेल गरम झालेलं आहे, आपल्या दोन्ही भाज्या झालेल्या आहेत आणि वडेसुद्धा झालेले आहेत, भातसुद्धा एका साईडला होत आहे. हे बघा पुरी टाकल्यानंतर सुद्धा एक ट्रिक आहे पुरी फुगण्याची, की पटकन असं ना चमच्यानी झाऱ्यानी पुरीवरती तेल टाकायचं, त्यामुळे पटकन पुरी फुगते. हे बघा तुम्ही बघू शकता आता किती छान आपली टम्म पुरी फुगलेली आहे इथे. प्रत्येक पुरी तुमची फुगणार तुम्ही या ट्रिकनी जर केली तर, आणि बराच वेळ अशी फुगलेली राहणार. तुम्हाला दाखवते आता समोर की कितीतरी वेळ ही पुरी आहे ना तशीच फुगलेली आहे, अजिबात याचा फुगीरपणा म्हणजे ही चपटी झाल्या चिमली नाही. बऱ्याचदा काय होतं की पुऱ्या तेलामध्ये तळताना फुगतात आणि मग चपट्या होऊन जातात. तर हे बघा मी साईडलाच ठेवलेल्या आहेत तुमच्या पुऱ्या.
आता मी इथे शेवया आहेत ना कढईमध्ये थोड्या भाजून घेत आहे. तर इथे शेवयाची खीर तयार करत आहे. शेवया मी थोड्या भाजून घेतलेल्या आहेत. त्यानंतर एक ग्लास पाणी टाकलं, थोडं साखर टाकलं. त्यानंतर आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स टाकायचे, वेलची पूड टाकायची. तर झटपट आपली इथे थालीमध्ये सर्व करण्यासाठी शेवयांची खीरसुद्धा झालेली आहे, भातसुद्धा आपला एका साईडला झालेला आहे, पुऱ्यासुद्धा झालेल्या आहेत. ऑलमोस्ट आपला स्वयंपाक जो आहे ना इथे रेडी झालेला आहे. हे बघा किती झटपट स्वयंपाक झालेला आहे, तुम्ही बघू शकता. चला आता आपण गरमागरम थाली सर्व करूया. हे बघा ह्या पुऱ्या तुम्हाला दाखवते मी, अजूनही फुगलेल्याच आहेत. हे बघा आपला संपूर्ण इथे स्वयंपाक तयार झालेला आहे. तर गरमागरम सर्व करूया. तर गणेश चतुर्थी आणि बैलपोळा सणानिमित्त थाली इथे तयार झालेली आहे. तर गरमागरम जेवण करायला या. चला आता आपण सर्व करूया. सर्वात प्रथम पाणी एका ग्लासमध्ये, त्यानंतर आता आपण ही जी बटाटाची रस्सा भाजी आहे सर्व करूया. आणि संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. I hope की तुम्हाला ही रेसिपी, ही थाली, या थालीतील सर्व पदार्थ आवडले असतील आणि या थालीतील कोणता पदार्थ तुम्हाला आवडला मला कमेंट करून नक्की सांगा. जीरा राईस आणि चणा डाळीचे कुरकुरीत क्रिस्पी वडे. आणि हे बघा पुरी आपली टम्म फुगलेली पुरी. आणि याला मी थोडीशी हळद टाकली, त्यामुळे कलर खूप छान आलेला आहे. तर पुढील रेसिपीसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे, बघायला अजिबात विसरू नका. ही रेसिपी आवडली तर लाईक शेअर करा आणि हो सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. हां, अशा छान छान रेसिपी बघण्यासाठी marathikitchenwithmanisha या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हाईपचं बटन दाबून प्लीज सहकार्य करा. तुमच्या लाईकमुळे आम्हाला काही फायदा होत नाही, पण थोडं मोटिवेशन मिळतं नवीन नवीन रेसिपी बनवण्यासाठी. तर हे बघा गरमागरम जेवण तयार आहे, या जेवण करायला. हे बघा, तर जाता जाता प्लीज एक लाईकचं बटन दाबून द्या. तर अशा छान छान थालीचे व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहे, बघायला अजिबात विसरू नका. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत स्वस्थ राहा, मजेत राहा आणि छान छान हेल्दी हेल्दी पदार्थ खात राहा आणि माझे व्हिडिओसुद्धा बघत राहा. Bye bye, take care, have a nice day. आणि पुन्हा एकदा जाता जाता गणेश चतुर्थी आणि बैलपोळा सणानिमित्त तुम्हाला हार्दिक शुभेच्छा, तुम्हाला आणि तुमच्या संपूर्ण परिवाराला. Bye bye.